Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
स्वागत आहे आपलं Vishwa twenty four news चॅनलमध्ये. मारहाण कळंब पोलीस ठाणे. आरोपी नामे दिनेश शैलेंद्र चव्हाण, सूरज व्यंकट शेळके, गणेश शैलेंद्र चव्हाण, शीतल सत्येंद्र चव्हाण, शैलेंद्र विश्वनाथ चव्हाण, व्यंकट श्रीपती शेळके, राहुल प्रणव विजेंद्र चव्हाण, सर्व राहणार बोर्डा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव यांनी दिनांक एकोणतीस सहा दोन हजार पंचवीस रोजी सहा वाजताच्या सुमारास बोर्डा गावातील बाळू शिंदे यांचं किराणा दुकानासमोर फिर्यादी नामे बंडू अनंतराव शेळके, वय बेचाळीस वर्ष, राहणार बोर्डा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव यांना नमूद आरोपींनी रोडवर टाकलेली मोठी खडी चोपा असे बोलण्याचे कारणावरुन गैरकायद्यांची मंडळी जमवून शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी, दगड व काठीने मारहाण करून जखमी केले. अशा मजकुरांच्या फिर्यादी नामे बंडू शेळके यांनी दिनांक दोन सात दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या प्रथम खबरेवरून पोलीस ठाणे कळंब येथे भारतीय न्यायसंहिता कलम एकशे अठरा उपकलम एक, एकशे पंधरा उपकलम दोन, एकशे एकोणनव्वद उपकलम दोन, एकशे एक्क्याण्णव उपकलम दोन, एकशे एक्क्याण्णव उपकलम तीन, एकशे नव्वद, तीनशे बावन्न अन्वये गुन्हा नोंदविला आहे. महाराष्ट्र प्रतिनिधी सागर चौगुले, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.